जय महाराष्ट्र, जय एकलव्य सगळ्यांना. आज 8 मार्च महाशिवरात्र, वीर एकलव्यांची जयंती आणि महिला दिनाचं असा सोनेरी जो दिवस योग आज जुळून आला आहे, त्या सर्वांच्यात व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, महिला भगिनी आणि ग्रामस्थांना खूप खूप शुभेच्छा. काहीच बोलण्यासारखं आणि तुमच्या समस्या जाणून घेण्यासारखं काही ठेवलेलं नाही या लोकांनी, सगळं <laughs> घेऊनच टाकलंय. त्यामुळे जिथे जाते तिथे महिलांना किंवा नागरिकांना विनंती करते की तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही बोला किंवा सांगा, तुमचे प्रश्न मांडा. मला वाटतं सावकारवाडीत आता मांडण्यासारखं काही राहिलेलंच नाही.
वीर एकलव्य भगवान की.
न येता सगळं मांडून आणि मान्य करून मागणी करून मान्य करून घेतलंय तुम्ही सर्वांनी. तुम्ही असो, तुमची जी कामं किंवा तुमचा जो विकास आज साध्य होतोय हा तुमच्या सर्वांमुळेच होतोय हे आवर्जून मला इथे सांगावं असं वाटतं. कारण तुम्ही मतांच्या स्वरूपामध्ये अण्णांना जो आशीर्वाद, जे प्रेम दिलं आणि त्याला कुटुंब प्रमुख म्हणून नेमलं, जो आमदार केला त्याला, त्याचं काहीतरी देणं लागतं समाजाला. म्हणून त्याचीही तळमळ की प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून कशा त्यांच्या प्राथमिक ते सामाजिक गरजा पूर्ण करता येतील ह्याची तळमळ तो सातत्याने, त्याला त्या गोष्टीची जाणीव आहे. आणि तुम्ही जो विश्वास त्याच्यावर टाकलेला आहे त्या विश्वासाला यच्चित कुठेही तडा न जाऊ देण्याची शाश्वती जी त्याने दिली होती ती मला वाटतं दिलेला प्रत्येक शब्द त्यांनी पूर्ण केलेला आहे. आणि याही पुढे हाच विकास आणि असा चढता आलेख विकासाचा, नांदगाव तालुका हा जो दुष्काळग्रस्त तालुका म्हणून आपला ठसा लावलेला होता त्या नांदगाव तालुक्याला सुजलाम सुफलाम केल्याशिवाय तो शांत बसणार नाही असं त्याच्यातर्फे मी तुम्हाला ग्वाही देते. आणि ह्या सर्व विकास कामाच्या चढत्या आलेखाला तुमच्या सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद तेवढीच पुन्हा आपल्याला गरज पडणार आहे. कारण जी विकासाची कामं आज होताना दिसत आहेत, जी मागच्या 50 वर्षात नांदगाव तालुक्याला बघायला सुद्धा मिळालेली नव्हती किंवा ऐकिवात नव्हती, ती विकास कामं मागच्या 3 वर्षात आपल्याला बघायला काय आपण सगळे साक्षीदार होत आहोत. हा विकासाचा झंझावात पुढे असाच तेवत राहण्यासाठी किंवा त्यात खंड न पडू देण्यासाठी सर्वसर्वी तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही जबाबदारी घेतलेली आहे. तुम्ही मागच्या वेळेस अगदी खंबीरपणे ती जबाबदारी पार पाडलेली आहे. कारण आता सगळे एका मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. विनंती एवढीच राहील की असंच प्रेम आणि हाच आशीर्वाद, पुन्हा तुमच्या प्रेमाची, पुन्हा तुमच्या आशीर्वादाची आम्हाला खरंच गरज पडेल. हाच विकास, हाच आलेख आपल्याला जर चढता ठेवायचा असेल आपल्यासाठी, आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, तर तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा अण्णांना पुढे पाठवावंच लागणार आहे अशी या निमित्ताने विनंती करते. थांबते. जय महाराष्ट्र.